आव्हान आहे की नव मतदार जे आहे, नव म्हणजे ज्यांना अठरा वर्ष पूर्ण झालेले, ज्यांना एकोणीस वर्ष पूर्ण झाले, तर अशा मतदारांची संख्या काही ठिकाणी कमी दिसू लागलेली आहे.
हा. हा. हा.
म्हणून आपल्यातल्या गावातल्या नवीन मतदार अठरा वर्षे ज्यांना पूर्ण झाले, ज्यांचं अठरा एकोणीस वर्ष वीस आहे, बावीस वर्षापर्यंत वय आहे,
म्हणजे इथल्या गावातल्या लोकप्रतिनिधीने त्या आपापल्या वार्डामध्ये बघा, कॉलेजला जाणारे जे युवक आहे, युवती आहे, त्यांना किती वय झालं, तुमचं नाव नोंदलं का याची जरा चौकशी करा.
बरोबर आहे? हो, बस.
आणि अठरा ते एकवीस.
आता यासाठी काय करावं लागणार आहे?
हा हा
तुम्हाला सोपं काम आहे. तुमच्या गावातले व्हॉट्सअप ग्रुप जे आहेत त्याच्यावर नुसतं आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देत बसतो, लग्नाच्या वाढदिवस शुभेच्छा देत बसतो, ते थोडस बाजूला ठेवा.
हा होय होय. हा पहाटे चारलाच उठतं का गुड मॉर्निंग?
पण हा पण एक काम करा, आजपासून एक ग्रुप असा तयार करा, नव मतदार नोंदणी कार्यक्रम हुलजंती, बस असा ग्रुप तयार करायचा.
बस हा ज्याला माहीत आले तो त्या ग्रुपवर टाकेल, आमच्या बाबा वार्डात हा माणूस राहिलाय.
हा हा आणि आवाहन करा.
हा मग त्या ठिकाणी बीएलओला जायला सोपं पडत.
हो, आणि काय कुठली कुठली कागदपत्र लागणार आहे त्याची खाली यादी लिहा, बीएलओ कॉन्टॅक्ट नंबर लिहा आणि ताबडतोब आपल्याला दोन तीन दिवसामध्ये आठ दिवसामध्ये नवा मतदारांची नोंदणी करावी लागणार आहे, तर आपला मतदान टक्का वाढणार आहे.
हा बस. हा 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 बरोबर.
कारण आपल्याला काय करायचं आहे, येत्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे.
हा हा बरोबर.
हा मेसेज प्रत्येक घरोघरी द्यायचा आहे.
हा
मग शेतामध्ये ज्वारी काढायला काय लोक आहेत तिथून सुद्धा हा विषय बोला.
होय. हा होय.
तुम्ही कुठल्या एखाद्या साखरपुड्याला गेला तिथून सुद्धा हा विषय काढा.
हा
तुम्ही कोणाच्या एखाद्या तिसऱ्या दिवशी माहितीला गेला तिथे तिथून सुद्धा हा विषय काढा.
हा होय होय.
कारण आता इतर विषयापेक्षा असे विषय काढले ना, चार चौघातला विचार हा निश्चितपणे इतरापर्यंत जातो.
हा हा बरोबर.
हेच खरं माध्यम आहे. माउथ पब्लिसिटी ज्याला आपण म्हणतो ही ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त लोकांकडून होत असते.
हा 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 हा
गप्पा मारत आपण इतर बघतो, ते शिर्ड काय झाले, किती झाले, ज्वारी किती झाली, कडबा किती झाला, हे आपण गप्पा मारतो.
हा हो इकला आठवडा. हा हा हा
ज्वारी कोणाची आहे का द्यायची, हे करत असताना काल प्रांत साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी मतदार नोंदणीसाठी आपल्या गावात आव्हान केलेलं आहे.
हा
तर तुझ्या मुलाचं अजून नाव लावलं का नाही, लावून टाक लवकर.
हा होय, हे बोलायचं.
सुनच नाव लावलं का नाही, लावून टाक.
हा हा
आणि मुलीची तुझी सोलापूरला दिले तिथं कमी करून टाक, हे सुद्धा सांगितलं पाहिजे.
होय बरोबर. हा हा हा
हे सुद्धा कमी करण्यात सुद्धा काही लोकांमध्ये धाडस निर्माण झालं पाहिजे, तरच आपल्या गावात खरी बळ लोकशाही बळकट होणार आहे.
हा बरोबर आहे.
धन्यवाद. काय हरकत नाही.
हा हा.
यानंतर माननीय तहसीलदार साहेब, माननीय प्रांताधिकारी साहेब आपल्या मार्गदर्शन करतील अशी विनंती.